आम्ही भाजपाला मतदान करणार आहोत, कारण भाजपाने आम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे पैसे दिले तर त्याच्यामध्ये आम्ही खुश आहोत. तसेच आमच्या वार्डातील राहुल भाऊ ढिकले आमदार, त्यांनी आपल्या तपोवनातील मूर्तीचा विकास केला, तसेच राम मंदिरामधील गार्डन, ह्या गार्डनचा पण चांगला विकास केलेला.
राहुल भाऊ आमदारने भारी केलेलं आहे इथं काम. त्यांचे वडील असताना तर तेव्हापासून हा वाडा त्यांनी ठेवलेला आहे. याच्या पुढं पण राहुल भाऊनी पण आम्हाला असंच ठेवावं.
त्यांच्यासमोर कोणी उभं राहिलं तरी येऊ शकत नाही. राहुल भाऊ ढिकले पंचवटीचे एकमेव आमदार म्हणजे पुन्हा येणार, पुन्हा येणार ते. राहुल भाऊ ढिकले म्हणजे आमचे खास भाऊ. राहुल भाऊ म्हणजे आमदारच नाही, हे आमच्या गल्लीतले लहानपणापासूनचे संबंध आणि व्यवस्थित आहे. आणि सर्व काही गोष्टी त्या आमच्या बहिणी भाऊ अशा संमतीने ते सर्व करतात. आणि जो त्यांनी या तपोवनामध्ये रामाची एवढी मूर्ती साजरी केलेली आहे त्याच्याबद्दल आम्ही असं सांगू इच्छितो की बा अशी एवढी मूर्ती साजरी करत असताना त्यांनी एवढा मोठा पराक्रम गाजवला आहे, त्याच्याबद्दल तोडच नाही आहे. आणि आपलं राम मंदिर पसलं गार्डन, आपलं उद्यान चालूच, त्याचं काम चालूच आहे.
हां, सुटलेत ना. त्यांनी बऱ्याच जणांना इथं उद्योगधंद्यांना चालना दिलेली आहे. बाहेर जे दुकानं लावलेले आहेत आमचे, तर ते त्यांचा नेहमी पाठिंबा असतो इथल्या दुकानदारांना. जे बाहेरून पर्यटक येतात, तर इथले जे रिक्षावाले त्यांना पण त्यांचा नेहमी पाठिंबा असतो. आणि ते सगळ्यांचा व्यवहार कसा वाढेल, सगळ्यांचे उद्योगधंदे कसे व्यवस्थित राहतील याकडे त्यांचं पूर्ण लक्ष असतं आणि ते दखल घेतात प्रत्येक गोष्टीची. नाही, कामधंदा तर द्यायलाच पाहिजे काहीतरी, आणि किंवा लोन वगैरे पण प्रोव्हाइड करायला पाहिजे बायकांना उद्योगधंद्यांसाठी वगैरे.
कुठं जर भेटले हात जोडून उभे राहते माझ्या पुढं, मावशी बरं आहे का असं विचारता मला. मग स्वभाव चांगला आहे, गोड आहे, चांगले आहे, सगळ्यांना व्यवस्थित बोलता चालता व्यवस्थित.
जे शिकलेले आहे त्यांना नोकरी पाण्याला पण लावलं पाहिजे त्यांनी. आमचे घरं, लाईट याचीच पण आमची समस्या. आता आम्ही करू राहिलो मागणी का आम्हाला घरं पण व्यवस्थित दिले पाहिजे त्यांनी करून, आणि आमचे जे आहे शिकलेले त्यांना नोकरी पाण्याला लावलं पाहिजे त्यांनी.